मुंबईच्या गोरेगावमधला हा व्हिडिओ. लिफ्टमध्ये फुग्यांचा स्फोट झाला आणि आग लागली, ज्यात 3 जण गंभीर जखमी झाले. लिफ्टचा दरवाजा उघडा नसता तर कदाचित हा अपघात जीवघेणा ठरला असता. पण याला अपघात म्हणायचं की घातपात? वरवर ही फक्त दुर्घटना दिसत असली तरी फुटकळ नफ्यासाठी लोकांच्या जीवाशी केलेला हा खेळ आहे. फुग्यांचा स्फोट होऊन अपघात झाल्याची ही पहिलीच घटना आहे का? तर नाही. बर्थडे सेलिब्रेशन, पार्टी किंवा इतर कोणत्याही इव्हेंटसाठी फुग्यांचं डेकोरेशन कॉमन आहे आणि दुर्दैवाने त्या फुग्यांचा स्फोट होणं सुद्धा कॉमन होत चाललंय. रस्त्यावरच्या फुगेवाल्यांपासून ते मोठमोठ्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या याला जबाबदार आहेत. हे सगळं का होतंय? थोड्या पैशांसाठी तुम्ही आणि तुमच्या मुलांसोबत जीवघेणा खेळ कसा सुरू आहे? तुम्ही फुगे आणताय की हायड्रोजन बॉम्ब? पाहूया त्या व्हिडिओमधून. गोरेगाव पश्चिमेच्या अनमोल टॉवरच्या लिफ्टमध्ये 2 फेब्रुवारीला ही दुर्घटना घडली. या टॉवरमधल्या अर्पित जैन यांनी वाढदिवसासाठी TK Jaiswal यांच्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला फुग्यांची ऑर्डर दिली होती. कंपनीचा कामगार राजू कुमार महातो या ऑर्डरची डिलिव्हरी देण्यासाठी आपल्या सहकार्यासह रात्री 11च्या सुमारास अनमोल टॉवरमध्ये आला. त्याचवेळी तिथे 21 वर्षांची हिमानी तापडिया आपल्या नातेवाईकांना भेटायला सुरतहून आली होती. हिमानी टॉवरच्या लिफ्टमधून जात असताना तिच्या मागून राजू आपल्या सहकार्यासोबत 10 ते 12 फुग्यांची पिशवी घेऊन लिफ्टमध्ये शिरला. लिफ्टचं दार बंद व्हायच्या आतच त्या फुग्यांचा स्फोट झाला आणि आगीचा भडका उडाला. लिफ्टमधले तिघेही जण लगेचच बाहेर पडले म्हणून त्यांचा जीव वाचला, पण या तिघेही गंभीररित्या भाजलेत. हे सगळं घडलं ते त्या फुग्यांमुळे. पण कसं हे समजून घेण्यासाठी शाळेत शिकलेल्या विज्ञानाची थोडीशी उजळणी करूया. त्या फुग्यांमध्ये हायड्रोजन गॅस भरलेला होता अशी माहिती मिळते. हायड्रोजन हा अत्यंत ज्वलनशील वायू. त्याचा हवेतल्या ऑक्सिजनशी संपर्क आला तर अगदी छोट्या ठिणगीने सुद्धा तो पेट घेऊ शकतो. म्हणूनच पार्टीत मेणबत्ती लागून हायड्रोजनच्या फुग्यांनी पेट घेतल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. पण ही घटना घडली तेव्हा लिफ्टमध्ये कुठेही मेणबत्ती किंवा इतर कोणतीही वस्तू पेटत नव्हती. मग तरी हे होण्याचं कारण म्हणजे स्थिर ऊर्जा, स्टॅटिक एनर्जी, म्हणजेच वस्तूच्या पृष्ठभागावरचा स्थिर विद्युत भार. केसांवर कंगवा घासल्यानंतर त्याला कागदाचे कपटे चिकटणं हा स्टॅटिक एनर्जीचा सोपा प्रयोग आपण शाळेत केलाय. दोन वस्तू एकमेकांवर घासल्यानंतर पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज आकर्षित होऊन ही स्टॅटिक एनर्जी किंवा इलेक्ट्रिसिटी तयार होते. थंडीत अनेकदा या स्टॅटिक एनर्जीमुळे आपल्याला करंट लागतो. हाच प्रकार त्या लिफ्टमध्ये घडला. लिफ्ट ही बंदिस्त असते, तसंच लिफ्टच्या दरवाजापासून सगळ्याच गोष्टी या मेटलच्या असतात. त्यात लिफ्टची मोटर, बटणं यासाठी इलेक्ट्रिसिटीचा वापर होतो. त्यामुळे लिफ्टमध्ये स्टॅटिक एनर्जी पटकन तयार होऊ शकते. आता CCTV footage बघितलं तर हिमानीकडे असलेली ट्रॅव्हल बॅग आणि लिफ्टच्या मेटल वॉलवर फुग्यांचं घर्षण झालं. त्यातून स्टॅटिक एनर्जी तयार होऊन छोटासा स्पार्क झाला आणि आगीचा भडका उडाल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय.
फुग्यांमधल्या हायड्रोजन गॅसचा लिफ्टमधल्या ऑक्सिजनशी संपर्क आला. स्पार्कमुळे त्या सगळ्या फुग्यांचा एका क्षणात मोठा फायरवॉल तयार झाला आणि त्याचा भडका उडाला. मग यात चूक कोणाची? हायड्रोजनचे फुगे लिफ्टमधून घेऊन जाणं धोक्याचं आहे, इतकी साधी गोष्ट कंपनी आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कळू नये. ह्या घटनेबाबत गोरेगाव पोलिसांनी टीके जयस्वाल आणि त्यांच्या कंपनी विरोधात BNSच्या कलम 125 अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. पण हायड्रोजनचे फुगे हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला विषय आहे. खरं तर फुग्यांमध्ये हेलियम गॅस वापरणं सुरक्षित आहे. हायड्रोजन हवेपेक्षा 14 पट हलका तर हेलियम हवेपेक्षा 7 पट हलका वायू आहे. त्यामुळे हेलियम हायड्रोजनपेक्षा जास्त स्थिर आहे. मुळात हेलियमची हवेतल्या ऑक्सिजनसोबत कोणतीही केमिकल रिॲक्शन होत नाही. पण हेलियम वायू सहज उपलब्ध होत नसल्यामुळे तो महाग आहे. 7 क्युबिक मीटरच्या एका हेलियम सिलेंडरची किंमत साधारण 12 ते 15 हजार रुपये इतकी आहे. तर इतकाच हायड्रोजन सिलेंडर फक्त 1 ते 1.5 हजार रुपयात मिळतो. हायड्रोजन स्वस्त आणि सहज उपलब्ध होत असल्यामुळे 95% फुगे विक्रेते आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या फुग्यांसाठी हायड्रोजनचाच वापर करतात. हायड्रोजनच्या फुग्यांमधून मिळणारं मार्जिन सुद्धा साहजिकच जास्त आहे. एक हायड्रोजनचा फुगा बनवण्यासाठी येणारा खर्च हा 2 ते 3 रुपये इतका आहे, जो 20 ते 25 रुपयांना विकून मोठा नफा मिळतो. या उलट एक हेलियम फुगा बनवण्याचा खर्चच मुळात 15 ते 20 रुपये. त्यामुळे जास्तीत जास्त नफा कमवण्यासाठी हा फुगा 50 ते 60 रुपयाला विकावा लागतो. साहजिकच स्वस्त हायड्रोजन फुग्यांसमोर हेलियमचा महाग फुगा स्पर्धेत टिकत नाही. पार्टी किंवा इतर इव्हेंट्सच्या डेकोरेशनसाठी कंपन्यांना लागणारी फुग्यांची क्वांटिटी ही जास्त असते. अशा वेळी कंपन्या हायड्रोजन बलून्सचाच वापर करतात. शिवाय फुग्यातला गॅस कोणता हे ग्राहकांना ओळखता येत नाही. त्यामुळे काही कंपन्या हेलियम फुग्यांच्या नावाखाली हायड्रोजन बलून्स विकून ग्राहकांची फसवणूक करत असल्याचे प्रकार सुद्धा घडतात. फुग्यांमुळे लहान मुलांच्या Birthday Party दुर्घटना झाल्याच्या घटना सुद्धा घडल्या आहेत. बँगलोरमध्ये 2015ला घडलेल्या एका घटनेत लहान मुलं फुग्यांसोबत खेळत असताना त्यातला एक फुगा बल्बला लागला. त्यानंतर चेन रिॲक्शन होऊन तिथल्या आणखी काही फुग्यांनी पेट घेतला, ज्यात अनेक लहान मुलं जखमी झाली होती. अशा अनेक दुर्घटनांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. जत्रेत फुगे विक्रेत्यांच्या हायड्रोजन सिलेंडरचा स्फोट झाल्याच्या घटना तामिळनाडू, केरळ राज्यात घडल्या होत्या. त्यामुळे काही उत्सवांसाठी तिथल्या प्रशासनाने हायड्रोजन बलून्सवर पूर्णपणे बंदी घातली होती. पण हे प्रकार थांबवणं गरजेचं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर फुगे लिफ्टमधून घेऊन जाण्यावर सोसायट्यांनी सुद्धा बंदी घातली पाहिजे. अशा दुर्घटना वारंवार होणार नाही यासाठी सरकारने सुद्धा हस्तक्षेप करून कठोर नियम करणं गरजेचं आहे. सेलिब्रेशनसाठी, लहान मुलांच्या आनंदासाठी फुग्यांचा वापर होतो, पण हायड्रोजन बलून्समुळे हा आनंद एका क्षणात मोठ्या दुःखाचं कारण ठरू शकतो. त्यामुळे आपण सुद्धा सावध राहण्याची गरज आहे. प्रेशर मशीनने, पिचकारीने, काहीच नाही तर स्वतःच्या तोंडाने फुगे फुगवा, पण घातक हायड्रोजन बलून्स वापरून आपल्या आणि आपल्या कुटुंबियांचा जीव धोक्यात घालू नका. जर ही गोष्ट पटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून त्यांना सुद्धा सावध करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.